नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोकुळ अष्टमीसाठी गोविंद बर्फी. त्यासाठी आता मी ही कढई तापत ठेवले, त्याच्यात आपण साजूक तूप टाकणार आहोत अर्धा चमचा. पोहे भाजून घ्यायचे आहेत. जास्त नाही, थोड्या प्रमाणातच आपण पोहे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजता वेळेस आपण साजूक तूप नाही टाकायचा, शेंगदाणे नुसतेच भाजायचे आहेत. त्यानंतर थोडंसं अजून साजूक तूप घालून सुकं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स हे पण थोडेसे भाजून तळून घ्यायचे आहेत. आपण पोहे जे भाजून घेतल्यात ते शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स आणि खोबरं हे सर्व आता आपण मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे सर्व साहित्य. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साहित्य बारीक करून घेतलं आहे. गॅसवर मी कढई गरम करत ठेवले, त्याच्यात आता आपण थोडासा साजूक तूप टाकायचं आहे. गूळ, त्याचा गुळाचा आपण आता पाक करायचा आहे. थोडंसं पाणी पण आपण घ्यायचं आहे पाकात. छान मस्त पाक झाला आहे. आता हे मिश्रण आपण याच्यात टाकायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. वेलची पावडर, याचे तुम्ही लाडू पण करू शकता, पण आपण बर्फीच करणार आहोत. मस्त छान एकजीव असं सर्व झालं आहे मिश्रण. आता थोडासा मी थंड होऊन देते आणि आपण याची बर्फी बनवणार आहोत. ताटाला आता साजूक तूपच लावायचं आहे. सर्व मिश्रण आता आपण असं ताटात पसरवायचं आहे.
ड्राय फ्रूट्स टाकायचे आहेत, जे तुमच्या कोणतेही चालतील. आणि याच्या आता आपण वड्या पाडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली गोविंद बर्फी अशी झालेली आहे. खास गोकुळाष्टमीला देवाला नैवेद्य म्हणून मी बनवलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.